राज्यात पंतप्रधान pik vima योजनेअंतर्गत रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अर्ज नोंदणी ही सुरू करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत साडेआठ हजार शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत सहभाग घेतलेला आहे. पंधरा डिसेंबर ही गहू, हरभरा आणि कांदा या पिकांसाठी अंतिम मुदत असणार आहे. तर ज्वारी पिकासाठी तीस नोव्हेंबर ही अंतिम मुदत या pik vima योजनेअंतर्गत ठेवण्यात आलेली आहे अर्जासाठी. याबद्दलची माहितीसुद्धा कृषी विभागानं दिली आहे. शेतकऱ्यांना मोबाईलवरूनच किंवा लॅपटॉपवरून घरच्या घरी हा अर्ज कसा भरायचा, गुगलमध्ये जायचंय. गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला टाईप करायचंय P M F B Y असं टाईप करून सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर प्रधानमंत्री फसल बीमा योजना crop insurance P M F B Y ही वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटवरती क्लिक करायचंय. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर वेबसाईटचा डॅशबोर्ड जो आहे तो तुमच्यासमोर ओपन होईल.